Audio Jungle. Audio Jungle.
व परिस्थिती ढगफुटी अशा अनेक अडचणी शेतकऱ्यांची जाणून वेदना जाणून घेणारे, सर्व जनतेला घेऊन चालणारे असे जाणीवपूर्वक तळागाळातील लोकांना नगरा सिटी केबलच्या एम सी एन न्यूज. धन्यवाद.
जाणून घेत आहेत. असे माजी मुख्यमंत्री पुन्हा एकदा अशा महाराष्ट्राला लाभाव अशी जनतेची इच्छा आहे व जनता आज त्यांचं खूप अभिनंदन करत आहे. की काय वेदना आहे जनतेची, काय हाल आहे, अति अशा अतिवृष्टीमध्ये किती मोठा नुकसान झालेला आहे ते स्वतः पाहणी करत आज फिरत आहेत संपूर्ण महाराष्ट्रात, नांदेड जिल्ह्यामध्ये. आज देगलूर भाजप सरकारचे जिल्हा अध्यक्ष आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नांदेड जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. प्रचंड असं शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी भरून न निघण्यासारखं या ठिकाणी झालेलं आहे. याची दखल घेऊन महाराष्ट्राचे कर्तबगार माजी मुख्यमंत्री आदरणीय देव देवेंद्रजी फडणवीस साहेब आज नांदेड जिल्ह्याच्या अतिवृष्टीच्या दौऱ्यावर या ठिकाणी नांदेडपासून निघून काल नांदेडच्या अर्जापूर परिसरामध्ये अनेक गावांना, सगरुळी असेल, कासराळी असेल, या सगळ्या परिसरांमध्ये आज देगलूर तालुक्यामध्ये शेवाळा, शेळगाव, तमलूर आणि खानापूर या भागांमध्ये फिरून शेतकऱ्याशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांचे काय अडचणी आहेत हे अतिशय जवळून जाणून घेतले आणि आम्हाला निश्चित खात्री आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मागच्या काळामध्ये भरघोस असं जे काही शेतकऱ्यांना मदत मिळाली, त्याच पद्धतीनं याही वेळेस माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करून निश्चितपणानं शेतकऱ्याला फार मोठा दिलासा.
आता साबणे साहेब सध्या शिवसेना सोडून भाजपात येतात, हे गोष्ट खरी आहे?
हे खरी आहे. च्या उपस्थितीमध्ये मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये माननीय साबणे साहेबांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. हे माणूस ज्यांच्यामुळं या विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीची विकास होऊ शकते आणि भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ संघटनेला मिळू शकेल असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि त्यांचं स्वागत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये उद्या प्रवेश करत आहेत.
प्रवेश केल्यानंतर त्यांना उमेदवारी देण्यात येईल का?
नाही, ती श्रेष्ठी ठरवेल. माननीय चंद्रकांत दादा पाटील उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांनी त्याबद्दल निर्णय प्रदेश अध्यक्ष घेतील.
आणि आपण जिल्हा अध्यक्ष म्हणून कोण्या उमेदवाराची शिफारिश करणार आहोत की पक्ष मिळा या पक्षामध्ये उमेदवारी मिळावी?
आम्ही शिफारस केलेली आहे, पण त्या शिफारशीमधून जेवढे काही लोक आमच्याकडे आले होते तेवढ्यांची वरी नावं पाठवली. आता त्या नावांमधून त्यांनी निवड करतील आणि जर समजा पोषक असं काही जर असेल तर निर्णय श्रेष्ठी घेईल.
नाही, उत्तम कुमार कांबळे साहेब सुद्धा ह्या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून खूप मोठा प्रचार केले.
म्हणून आहेत ना, आहेत आहेत चांगला आहे उमेदवार. सगळेच उमेदवार आमचे जे इच्छुक होते भारतीय जनता पार्टीचे तिकीट मागण्यासाठी ते सर्व अतिशय सक्षम आहेत, चांगल्या पद्धतीचं काम आहे, तळागाळापर्यंत काम करतात, सामाजिक दृष्टिकोन आहे, म्हणून त्यांनी त्यांना देखील सहज आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे तिकीट मागण्याचा, पण एकालाच तिकीट मिळते आणि ती श्रेष्ठी निर्णय घेऊ शकते.
आता तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी पंढरपुरासारखी पुनरावृत्ती होईल का?
निश्चित होईल. लोकांमध्येच आहे. आज आम्ही माननीय फडणवीस साहेबांच्या सोबत होतो, फार मोठा प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे आणि पंढरपूरची पुनरावृत्ती होईलच, याच्यामध्ये काही शंका नाही.
तर आज आमच्यासोबत व्यंकटरावपाटील गोजेगावकर जिल्हा अध्यक्ष भाजप सरकारचे या ठिकाणी होते आणि त्यांचा निश्चित दावा आहे की या ठिकाणी पंढरपूरसारखी पुनरावृत्ती नक्कीच होणार आहे आणि सर्व जनतेचा साथ त्यांच्या पक्षाला व त्यांच्या उमेदवाराला राहील अशी आज त्यांनी शाश्वती दाखवलेली आहे. प्रवेश करणार आहे तर आपल्याला काय वाटते?
नाही नाही माननीय माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेबांचं या पक्षामध्ये प्रवेश होत आहे, त्याचं अभिनंदनच, त्यांचं स्वागत करण्याची. की त्यांचं मागील टर्ममध्ये त्यांच्या राजकीय जीवनामध्ये विकासात्मक कामाचं या काम त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांचं कार्यशैली आणि संसदीय कार्य, विधानमंडळाचं कार्य हे मोठा दांडगा असा अनुभव असलेले एक नेते त्या शिवसेनेला सोडून त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे. निश्चितच त्याचं येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला फायदा होईल आणि या आमच्या नांदेड जिल्ह्याला एक डॅशिंग असे आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रताप पाटील आहेत.
काय
त्यांच्यासोबत या या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजगावकर आहेत आणि यांच्या जोडीला त्याच पद्धतीनं काम करणारे अशा पद्धतीचं साबणे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी येत आहे.
ते आता सगळ्या सरपंच गाड्या मागल्या, नंबर मागले, सगळे मागले. हो, नंबर द्या म्हणून करेक्ट आहे ते. आम्ही दिलो मग. काय कमी नाही ते, तुम्ही बिलकुल काय अरे समजूतदार तर सगळं झालं. बर, आता सर्व झालं काय ते नाही गाडी ऐंशी
हे त्रिकूट संगम काम करणारे लोकांची या ठिकाणी होत आहे आणि या पक्षामध्ये ज्येष्ठ नेते आहेत, जसे आमचे माजी मंत्री आहेत, खासदार होते, मंत्री होते भास्कररावजी पाटील साहेब आहेत.
काय हा कुठे गेले नाही ते?
या सगळ्यांचं मार्गदर्शन, ज्येष्ठ नेत्यांचं आणि या काम करणाऱ्या सगळ्या डॅशिंग नेत्यांचं या ठिकाणी एकजुटीनं होणार आहे.
नाही ते नाही, रेड्डी आणि ते साबणे साहेब मुलगा होते ना. हा
याचं निश्चितच या भागात जे काही आजपर्यंत झालेलं नाही विकास, त्याला शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये निश्चितच गती मिळेल आणि आपला देगलूर तालुका जे मागासलेला होता येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये ह्या लोकांच्या सहकार्यामुळे निश्चितच याचं रूपांतर चांगल्या कामामध्ये होईल याचं वाद नाही.
डोक्याला जाऊ नाही चालत. कोणाचे? हा ते जाऊ बरं ते बघा जेवणाचं आणि उद्याचं गाड्याचं नियोजन सांगितलं. हा ते चांगलं आणि वार्ताचं बी मिटून टाकायचं.
धन्यवाद.
या निघा तुम्ही.
ते आता उद्या तीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या संदर्भामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष व्यंकटरावपाटील गोजगावकर साहेब आम्हाला जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही करणार आणि निश्चित रूपानं कमळ हे निशाणी कोणत्याही उमेदवार ज्यांनी घेऊन येईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीर रक्ताचं पाणी करून आम्ही निवडून आणणार.
हा बर, वा, काय जोरदार मुलाखत दिली हो. थोडक्यात पण बघा बरं.
भाजप पार्टी जे आपण फिरत आहात, आपल्याला काय वाटते?
आम्ही व्यंकटरावपाटील गोजगावकर साहेबाचे समर्थक कार्यकर्ते आणि येणाऱ्या पोटनिवडणुकीच्या निवडणुकीमध्ये सुभाष साबणे बी जे पीमध्ये आल्यामुळे आम्ही भरघोस मतदान करून निवडून आणण्याचा प्रयत्न आहोत.
या नंबर
आज आपण पाहू शकता एक विद्वान आणि बुद्धिमान ज्याला आपण म्हणू ते आहेत व्यंकटरावपाटील गोजेगावकर.
हा ನೀವು ಯಾನ್ ಮಾಡಿ ಯಾವ್ದಾವ್ದು ಹುಡುಗ ಅವ್ರದವ್ರಿಗೆ ಗಾಡಿ ಕಟ್ಕೊಂಡು ಬಾ.
असे काही नेता काही कार्यकर्ता असतात त्यांना नुसतं नाव ओळख राहत नाही, जेव्हा इलेक्शन येते तेव्हाच ओळख राहते. पण व्यंकटरावपाटील गोजेगावकर हे असे व्यक्ती, बुद्धिमान व्यक्ती आहेत की ह्यांना प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीचे एक किंवा दोन व्यक्तीचे मोबाईल नंबर आठवण राहतात. जे माणूस या ठिकाणी भेटीला येते त्या माणसाला भेट देण्याऐवजी त्याच्या पहिले त्याच्या गावातला एखादी गोर गरीब माणसाचं नाव सांगतात आणि त्याचं घर कोण्या ठिकाणी आहे ते सांगून त्याचं पहिले विचारून घेतात की त्याची परिस्थिती कशी आहे.
ಅವನ ಗಾಡಿ ನಂಬರ್ ಬರ್ಕೊಳ್ಳಿ ಎಲ್ಲಿ ಬಂದಿದ ಮೇಲೆ.
तो चांगला आहे का, तो सक्षम आहे का, त्याला कोणतीही प्रकारची त्रास नाही का, असं त्या व्यक्तीला विचारतात. तो व्यक्ती विचार करतो की मी भेटायला आलो तर माझ्या गावातला जे माणूस मला जास्त ओळखी नाही ते व्यंकटराव पाटलाला कसं का ओळख असेल. असे प्रत्येक गावातले प्रत्येक व्यक्तीचं मोबाईल नंबर आणि गोरगरीब लोकांचे नेते आणि कार्यकर्ते जे तळागाळातील लोकांचे जे संवाद साधणारे, ज्या लोकांशी अतिशय प्रेम करणारे, आज त्यांनी भाजपात जावं, काँग्रेसमध्ये राहावं, कोण्याही पक्षात राहावं, ते ज्या पक्षात जातील त्या पक्षाच्या शंभर पावला मागे चालणारे संपूर्ण व्यक्ती आहेत आणि समध्या जाती व जमातीच्या लोकांना घेऊन चालणारे माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर जे जिल्हा अध्यक्ष आहेत भाजप सरकारचे, पण ते असा पक्षभेद कधीच करत नाहीत आणि भेदभाव कधी ठेवत नाहीत. प्रत्येक जातीच्या लोकांसाठी आपला दार आणि आपला मन हमेशा उघडं ठेवतात. असे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला लाभो अशी आज प्रत्येक नागरिकांची हे आहे. तर आज कॅमेरामॅन नुमादेशसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.